नमस्कार मित्रांनो, आपण आज मांडवे गावामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये साळुंके सरांचा हा केळीचा प्लॉट आहे. आपण प्रत्येक महिन्याचा व्हिडिओ बनवतच होतो, स्टेटसला आपण पाहत होता. तर आत्ताही हार्वेस्टिंग चालू आहे बागाची. पाठीमागच्या 18 तारखेला पण हार्वेस्टिंग झालेली आहे, त्यावेळेस पण 20 टन 2 गाड्या गेलेल्या आहेत त्या, आणि आज पण चालू आहे हार्वेस्टिंग. तर हा प्लॉट 2 एकराचा आहे. तर हा प्लॉट कधी लागवड झाली ते आपण सरांना विचारू. सर, या प्लॉटची लागवड कधी झाली?
9 ऑक्टोबर 2024ला.
24ला.
या ठिकाणी
9 ऑक्टोबर 2024ला लागवड झाली. आज आहे 29 ऑगस्ट, म्हणजे आपले 10 महिने पूर्ण.
हां
आता ह्या 10 सप्टेंबरला, 9 सप्टेंबरला 11 महिने पूर्ण होतात.
पूर्ण होतात. हां,
तोपर्यंत सरांचा ह्या बागातनं 40 टन माल एक्सपोर्ट होतोय आणि म्हणजे 10-11 महिन्याच्या आत. आणि बघू शकता आपण मालाची क्वालिटी वगैरे वादी. आणि सध्या मार्केटमध्ये एवढी मंदी चालू आहे सध्याच्या परिस्थितीला. केळीचे रेट 22, 20, 21, खोडव्याचा माल नेणार आहेत. तरी पण सर तुम्हाला पाठीमागच्या 2 गाड्या गेल्या, काय रेट भेटला आणि आज काय रेट भेटलाय?
हां, त्यावेळेस 26 रुपयाने भेटला, आता 28 रुपये भेटलेला आहे.
मग कशामुळे आपल्याला रेट एवढी मंदी असून आपल्याला रेट का भेटतोय?
केळाची क्वालिटी, लांबी आणि क्वालिटीमुळं त्या ठिकाणी.
हां, वादी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता केळाची वादी बघा कशी आहे आणि क्वालिटी चांगली आहे, माल एक नंबर आहे. व्यापारी ॲटोमॅटिक चांगल्या मालाला पैसे द्यायला तयार आहेत, त्यामुळं शेतकऱ्यांना आपण चांगला माल पिकवला पाहिजे. दाखवा साहेब तिकडं. गेल्या वर्षी पण सरांचा 3 एकराचा प्लॉट ह्याच प्लॉटच्या खाली होता, त्यावेळेस पण सरांची 95 टन एक्सपोर्ट झाला होता त्या प्लेन 3 एकरामध्ये.
हो.
त्याच्यापेक्षा हा 2 एकराचा प्लॉट आहे ना, सरासरी 70 टनापर्यंत एक्सपोर्टची टार्गेट आहे. आता चालूच आहे, 40 टन होतोय, अजून 30 टन माल भरपूर अजून बागेमध्ये माल आहे, 30 टन तरी अजून एक्सपोर्ट होईल. आणि मंदीमध्ये सुद्धा सरांना चांगला फायदा झालेला आहे, का तर केळीची क्वालिटी. तुम्हाला ह्याच्यामध्ये मार्गदर्शन कसं मिळालं काय ते थोडंसं सांगा.
मी या ठिकाणी 35 वर्ष शिक्षक म्हणून सेवा केलेली आहे आणि 2023ला मी सेवानिवृत्त झाल्यानंतर शेती करण्यासाठी केळी या पिकाकडे वळलो आणि त्यावेळेस आमचे मित्र Amol Gholap त्या ठिकाणी भेटले आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि इतकं चांगलं मार्गदर्शन केलं की गेल्या वर्षीसुद्धा 3 एकराच्या प्लॉटमध्ये एक्सपोर्ट 95 टन जवळ एक्सपोर्ट झाला आणि 22 लाख रुपये झाले. आणि यावर्षी 2 एकराचा प्लॉट आहे, यामध्ये सुद्धा आता मागच्या वेळेस 20 टन गेलेला आहे आणि आता या ठिकाणी 2 गाड्या जातील, म्हणजे साधारणतः 20 टनाच्या आसपास जाईल, म्हणजे 40 टन या ठिकाणी एक्सपोर्ट होतं आहे. आता या ठिकाणी पैसा हा वेगळा भाग आहे, पण मला या ठिकाणी सेवानिवृत्तीनंतर जो आनंद मिळतो आहे तो फार मोठा आहे आणि याचं कारण म्हणजे Amol Gholap.
बरोबर आहे.
निश्चितपणे प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी वेळ असल्यानंतर येऊन मार्गदर्शन केलं, त्या ठिकाणी खताचं नियोजन केलं, पिकाचं कशा पद्धतीनं त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन कसं असावं, या प्रत्येक सूक्ष्म बाबींचं त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि त्यामुळं या ठिकाणी Amol Gholap यांच्यामुळं हा प्लॉट अतिशय सुंदर आलेला आहे. आणि याचा पैसा हा विषय वेगळा आहे, परंतु मला मनस्वी आनंद या ठिकाणी झाला की माझा माल या ठिकाणी इराण, इराक, जॉर्डन या देशातील लोक त्या ठिकाणी त्याची चव घेणार आहेत. हा फार मनस्वी आनंद आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि याचं मुख्य कारण म्हणजे Amol Gholap. निश्चितपणे मार्गदर्शन अतिशय चांगलं भेटलेलं आहे.
तरी आपण जरी सल्ला दिला तरी सरांनी मनापासून सगळं काम टाइम टू टाइम केलेलं आहे. केळी कारण पीक असं आहे, सुरुवातीचे 2 महिने खूप त्याला स्टेबल आणावं लागतो, एकसारखा प्लॉट आणावा लागतो. झेंडू पण आंतरपीक केलं होतं आम्ही, झेंडूचे पण 80-90 हजार रुपये झाले सरांना, त्याचा पण बेनिफिट झालेला आहे.
होय. हो, 90,000 रुपये झाले.
आणि आता
निश्चितपणे ते सुद्धा फार फायदे, झेंडूमुळे सुद्धा अतिशय फायदे झालेला आहे.
हा.
90,000च्या आसपास त्या ठिकाणी त्यावेळेस पैसे झाले होते. आणि शेती करण्यामध्ये मला या ठिकाणी अतिशय आनंद त्या ठिकाणी मिळत आहे आणि मार्गदर्शन त्या ठिकाणी Amol Gholapांचं चांगलं मिळालेलं आहे, त्यामुळेच मी हे करू शकलो, नाहीतर अन्यथा करू शकलो नसतो.